राम राम मंडळी काय चाललंय हे हाय करा की सगळी
हाय हाय
हाय हाय
हाय वाले हे हाय वाले.
हाय Good morning.
एकटा जीवाले. Good morning. बघा सकाळ सकाळ काय काम चालू आहे आमच्या एवढ्या मोठ्या भूगोल्यामध्ये.
आज धुलवडीच्या सगळ्यांना शुभेच्छा.
काय म्हणताय?
धुलीवंदनच्या सगळ्याला शुभेच्छा आज
योगेश बाबा म्हणते तर धुलवड्याची हार्दिक शुभेच्छा.
आणि माझ्याकडं धुलवडीच्या हार्दिक शुभेच्छा.
होय, असं आहे काय?
माझं बी तसंच
तसंच दादाचं बी तसंच आहे बघा दर्शू तुझं कसं आहे
काय तुझं कसं तसं नाही
तुझं कसं आहे मग?
वेगळं आहे
तुझं वेगळं आहे.
तुझं कसं आहे सांग.
तुझं सांग की
धुलवंदन की हार्दिक शुभकामना
योगेश भाऊ काय करताय कुठं
हा
ठेवले वंदन के हार्दिक
आलाय तुम्ही
मी आले करकंबला आज अं, सोळा सोमवारचं वृत्त केलेलं त्याची आज सांगत आहे. सोळा सोमवारच्या व- उजवायचे ते सोळ्या जोड्या जीव घालायला लागते ते आज अं, ही बटाट्याचं काम चालू आहे, बटाट्याची भाजी करायची सांगितली मला.
हा म्हणजे बघा आज आचार्य आपल्या इथे योगेश भाऊ आणि योगेश भाऊच्या हातची भाजी एकदम खतरनाक होती, तुम्हाला तर माहिती आहे सगळ्यांना.
हो.
आणि त्याच्यातलं भरलं वांग म्हणलं तर लय खतरनाक असतं.
हा, भरलेलं वांग एक दिवशी तुम्हाला दावायचंय बघा योगेश भाऊच्या हातचं. कालवा सगळा काय देव देव म्हणलं की आहे का नाही?
हा, बटाटी चालू आहे सोलायला, स्वयंपाक चालू आहे. या दोन वाजेपर्यंत जेवाय सगळेजण.
रात्री आलं नव्हतं योगेश भाऊ बघा.
रात्री जरा गेलतो, काम होता.
हा, रात्री आम्ही वाट बघितली सगळ्यांनी, पण काय आलं नाही तर आता आले तर आले, काम लावलंय त्यांना.
रात
आले काम लावलं इजभाऊ मला काय इजभाऊ आहे गाडीवर चाललाय
आलो म्हणतोय माघारी.
बस की आता बस.
हो का, एवढी बटाटे सोलले ती आता अजून किती राहिली ती?
बस की बस मम्मी.
थोडी राहिली निमी यायचे
सकाळपर्यंत आलाय, काय खाल्लं का नाही पोटाला?
सोमवार आहे की आज.
होय रा, सोमवार आहे बरं का, योगेश भाऊचा बी सोमवार असतोय. आणि मग
सोमवार आहे तर जेवायचं दुपारच्यालाच.
त्याच्यातलं एक उचललंय हो.
चपात्या, बटाट्याची भाजी, फोडणीचा भात, लाडू लाडू.
हो, लाडू बी आहेत बघा.
लाडू घेतले तर आचार्याकडनं करून.
तुम्ही काय काय करणार आहे आता?
मी बटाट्याची भाजी करणार आहे नुसती.
आणि मी योगेश भाऊला सामान देणार आम्ही काम करणार.
भात कोणतरी करणार आहे
काय काय दर्शन म्हणतोय मी काम करणार आहे.
काम
तुला आज काय आणलं होतं लावावा लागतो हा, सगळ्यांना उडून दुरून करावं लागतं
देवाचं काम आहे, थोडं आपला हातभार लावलेला चांगलं असतं. थोडं कष्ट गेलेलं देवाला बरं असतं.
दर्शन योगेश भावानं खायला काय आणलं होतं आज तुला?
चॉकलेट नुसतं चॉकलेट
हा नुसतं मग काय पाहिजे अजून?
तुला कुठलं मोठं खोकल्याला काय?
आता लय जण आहे ती म्हणून चॉकलेट आणली, आठ नऊ लेकर आहे ती.
आणायचंच नाही पण कुरकुर खोकले ते खोकले
खाते ती सारखी कुरकुरे
मग मी तसली मस्त चॉकलेट आणली होती आंबूस.
हा आंबट आहे ते.
खाल्ल्यात
चार पाच घेतली एकट्यानच.
बघा आंबाट ती म्हणायचं झाली की आता उरली की.
आणि आंबट आहे
मला हळूच कानात म्हणतो एक इशी एक दिकी.
हा.
होय.
त्यातले घ्या काढून बटाटे.
काढा चाळणी
तर मग चला मित्रांनो, योगेश भाऊ भेटूया पुढच्या व्हिडिओ मध्ये.
हा.
फॅमिलीला बाय करा.
बाय दूध आहे दूध.
दूध आहे दूध नुसतं.